नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सई खूप खुश असते, त्यामुळे सगळ्यांना ती आईस्क्रीम खाऊ घालते. त्यानंतर मात्र आता दुसऱ्या दिवशी संक्रांत आहे आणि त्या विषयावर घरातले सगळेजण बोलत असतात. इकडे मात्र तिथून सागर आणि लकी उठून जातात. त्यानंतर मात्र आता मिहिकाजवळ एक घरातील व्यक्ती येतो आणि तो सांगू लागतो, मॅडम साहेबांचे कपडे धुताना त्यामध्ये हे सापडलं. तेव्हा मिहिका म्हणते, ठीक आहे तुम्ही जा आता. आणि त्यावर मिहिका ते ओपन करते तर त्यामध्ये हॉटेल्सचे बिल असतात जे सावनीच्या नावाने असतात. त्यावरनं मिहिकाच्या सगळं लक्षात येतं आणि मिहिका आता हर्षला जाब विचारते. तेव्हा हर्ष म्हणतो, का गं तू जलीस होते आहे का? ती म्हणते, मला घेणं नाही पडलं, तुम्ही भेटा नाही तर काही पण करा, पण माझ्या मुक्ताताईला त्रास देण्यासाठी तुम्ही किती खालच्या थराला जाऊ शकता. तुम्हाला दोघांना ना पाठीला आता कणाच उरलेला नाही, इतके निर्लज्ज आहे तुम्ही. असं म्हणून आता ती हर्षला खूप बोलते आणि त्याचा अपमान करते. दुसरीकडे आता मुक्ता मात्र सावनीविरुद्ध पुरावा कसा गोळा करायचा हे सागरला सांगते. त्यानंतर इकडे घरामध्ये सगळेजण संक्रांतीची पूजा करतात आणि आता एकमेकांना तिळगुळ देतात. त्यानंतर मात्र सई तिथे आल्यावर सगळेजण एकदमच सईच्या तोंडामध्ये तिळाचा लाडू भरवतात आणि सगळेजण खूपच खुश असतात. दुसरीकडे मुक्ता आता देवाला प्रार्थना करते की देवा लवकरच आदित्य आमच्या या घरामध्ये येईल अशी मी आता तुला प्रार्थना करते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सागर मात्र हर्षचं जॅकेट घालून तिथे बसलेला असतो, त्यामुळे इथे सावनीचा गोंधळ होतो आणि ती त्याला बोलू लागते, तुझ्यामुळे हे सगळं घडलं आहे. मुक्ता आणि सागरला सत्य कळलं आहे की ते ॲबॉर्शनचे पेपर खोटे होते. आणि तेवढ्यात पत्रकार आत येतात आणि मुक्ता म्हणते आणि यांना सुद्धा कळलं आहे आणि आता सगळं ते रेकॉर्ड करतात. आणि तेव्हा मात्र सावनी घाबरते आणि आता ती मुक्ताच्या पाया पडू लागते, प्लीज माझ्या मुलाला माझ्यापासून हिरावून घेऊ नको आणि मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही, तो एकटाच आहे माझ्या आयुष्यामध्ये. तेव्हा मात्र आता मुक्ता म्हणते की तुझी कीव, राग, दया असं काहीच येत नाही आता आणि आता ह्या पुराव्यासकटच आपण कोर्टात भेटू असं म्हटल्यावर मात्र आता सावनी तिच्या पाया पण पडते, परंतु आता मुक्ता मात्र तिला माफ करत नाही आणि तिच्यावर दयाही दाखवत नाही. आता मात्र सावनीकडनं काहीही केल्याने आदित्य मुक्ता आणि सागरकडं येताना आपल्याला येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.